नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाव आणि शेती या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तारीख 8 फेब्रुवारी 2026 आणि आजचे राजमा पिकाचे बाजारभाव हे कशा पद्धतीने आहेत हेच आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, आपण थंबनेलवरती बघितलं असेल की राजमा पिकाचे बाजारभाव हे आपल्याला घसरलेले पाहायला मिळत आहेत. तर मग कशा पद्धतीने बाजारभाव घसरलेत, किती रुपयांनी बाजारभाव घसरलेले आहेत, शेतकऱ्यांनी विक्री केली पाहिजे की थांबलं पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, मागील 8 दिवसात साधारणपणे बाजारभावामध्ये आपल्याला वाढ ही झालेली पाहायला मिळाली होती. परंतु आजचा बाजारभावाचा जर आपण विचार केला तर आजच्या बाजारभावामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये घसरण ही पाहायला मिळते. तर मग कशा पद्धतीने बाजारभाव आहेत याविषयी आपण थोडक्यात पाहू. तर सर्वात प्रथम जर आपण विचार केला वरुण या व्हरायटीचे बाजारभाव हे कशा पद्धतीने आहेत, तर वरुण या व्हरायटीला साधारणपणे 6500 ते 7100 रुपये प्रति क्विंटल या प्रमाणात बाजारभाव आहे. त्यानंतर ब्राझील वाघ्या हा साधारणपणे 8000 ते 8300 रुपये. त्यानंतर साधा वाघ्या 7000 ते 7700 रुपये आणि खुन्नीलालचा जर विचार केला आपण तर 6500 ते 6775 रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये बाजारभाव हा आपल्याला आत्ता पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव आत्ता इथून पुढं घसरण्याची जास्त प्रमाणामध्ये शक्यता असते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांपाशी आत्ता राजमा पिकाचा माल असेल त्या शेतकऱ्यांनी तात्काळ त्याची विक्री केली पाहिजे, कारण की इथून पुढचा जो बाजारभाव असतो तो वाढण्याची खूप कमी शक्यता असते. मागील महिन्याचा जर आपण विचार केला तर ह्याच रेंजमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बाजारभाव हा पाहायला मिळाला होता. खूप कमी देखील नाही, जास्त देखील नाही. त्यामुळे आणखी बाजारभाव हे वाढतील याची अपेक्षा आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये कमी दिसते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने बाजारभाव आहेत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.